नमस्कार. वर्षभरामध्ये श्री विठ्ठलाला विविध प्रकारचे पोशाख केले जातात. त्यामध्ये दसऱ्या दिवशी विठ्ठलाला खांद्यावरती घोंगडी आणि हातामध्ये काठी असा पोशाख असतो. शेतकरी बांधवांची आणि वारकऱ्यांची अत्यंत लाडकी अशी घोंगडी माझे आजोबा आयुष्यभर वापरत आले, कारण त्यांना मणक्याचा कुठलाही आजार त्यामुळे झाला नाही. जवळजवळ 95 वर्षाचे होईपर्यंत ते अगदी ठणठणीत होते. तर अशी ही घोंगडी कशी बनते, कुठे बनते आणि कुठल्या दुकानातून तुम्हाला ती पंढरपुरात आल्यानंतर मिळू शकेल हे आपण पाहूयात. चला घोंगडीचे दुकान. तर आपण आलो आहोत गांधी रोडला. हा नाथ चौक आहे आणि नाथ चौकामध्ये श्री विठ्ठल हँडलूम हे घोंगडी, ब्लँकेट, शाल, चादर, सतरंजी, बेडशीट असं दुकान आहे. तसं तर इथून वळलं की घोंगडे गल्ली आहे आणि घोंगडे गल्लीमध्ये विविध प्रकारची घोंगड्यांची दुकानं आहेत, ग्रामोद्योग घोंगडी वगैरे. पण आपण हे दुकान बघणार आहोत कारण हे माझ्या ओळखीचं दुकान आहे आणि इथे नेहमी आम्ही चादरी वगैरे घेतो, त्यामुळे हेच दुकान मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मला ह्या दुकानाची गॅरंटी आहे. तर चला आपण घोंगडीचे विविध प्रकार पाहणार आहोत. घोंगडीचे विविध प्रकार दाखवा.
घोंगडीची.
किती घोंगडीचे प्रकार असतात?
घोंगडीचे 4-5 प्रकार असतात.
बर. आणि कुठून मागवता तुम्ही घोंगडी?
घोंगडीमध्ये 4-5 प्रकार असतात. पूर्वी फक्त ओरिजिनल घोंगड्या मिळत होत्या, पण ते आता ग्राहकांना ओरिजिनल घोंगडीची किंमत मजुरीमुळे परवडत नाही, त्यामुळं त्या खूप महाग झाल्या.
हां.
त्यामुळं आता त्याच्या बदली डुप्लिकेट घोंगड्या मिळायला लागल्या, ते सर्वसामान्य ग्राहकांना परवडतात.
अच्छा.
ओरिजिनल घोंगड्या हे चित्रदुर्ग कर्नाटक स्टेट हे तर बनतात.
बर.
त्याच्या आठवड्यातनं एकदा बाजार असतो, तिथंच बनतात.
हां.
आणि डुप्लिकेट घोंगडी ही पानिपतला बनते. घोंगडीमध्ये काळा, पांढरा, चॉकलेटी, गजगा कलर असे कलर असतात. डिझाईन वगैरे असे काही नसते, पट्टा वगैरे असतो.
अच्छा. हां हां.
हा, काळी घोंगडी हे म्हणजे देवधर्मासाठी, म्हणजे ज्योतिबा, खंडोबा, तळे भांडार याला वापरली जाते.
हां.
पांढरी घोंगडी ही घोंगडी हे वारकरी संप्रदायात पोथी, पुराण, हरिपाठ, नामस्मरण, जप यासाठी वापरली जाते.
हं. अच्छा.
हे शुद्ध असते.
शुद्ध असते.
हा, म्हणजे वारकरी संप्रदायास फक्त पांढरी घोंगडी वापरतो. काळी घोंगडी ही सर्वसामान्य रोजच्या वापरात चालती.
हं, हं, हं.
आणि म्हणजे आपलं कुलदैवत असेल त्याला तळी भांडार ह्याला किंवा खंडोबा वगैरे देव असेल त्याला चालते. असे प्रकार आहेत त्या.
अच्छा.
हं, हं.
ओरिजिनल घोंगडी कमीत कमी म्हणजे आज 1500 रुपयापर्यंत जाते आता.
बरं.
1500पासून पुढं. डुप्लिकेट घोंगडी तुम्हाला 300 रुपयापासून पुढं 1000 रुपयापर्यंत मिळते.
अच्छा.
असं असं होतं.
आणि ह्या बाकीच्या घोंगड्या?
हे पण फक्त त्यात कलर चेंज असतो, बाकी असं काय नसतं. हे जर असलं, हे सुद्धा रोज वापरण्यासाठीच असतं.
अच्छा. हां.
ह्यात पण लहान मोठे असते.
बरं.
हे काय म्हणजे देवधर्माला बी चालत नाही आणि वारकरी संप्रदायालाही चालत नाही. फक्त रोज अंतरा पांघरा बसाय उठाय ह्यासाठी हा हे चालतं.
ही घोंगडी. वारकरी कुठली घोंगडी वापरतात मग?
पांढऱ्या रंगाची वापरतात.
पांढरी वापरतात.
हा, पांढऱ्या.
अच्छा. आणि विठुरायाला कुठली घोंगडी काळी घोंगडी विठुरायाला.
काळी घोंगडी लागते. हा, काळी घोंगडी.
आणि किती म्हणजे वर्षभरात किती उलाढाल होती घोंगड्यांची मग?
वर्षभरात तरी भरपूर होते. म्हणजे आता कसं आहे, पूर्वी घोंगडीचा खप खूप असायचा.
कोणाला पट्ट्याची आवडते, काळी आवडते, दोन्ही ठिकाणी एकच.
घोंगडी हे प्रपंचातलं बिनबट्ट्याचा दागिना.
ही मोठी आहे बरं का मालक.
बरं.
हा, घोंगडी एकदा घेतली की त्याला फाटेपर्यंत, ओरिजिनल घोंगडीचं सांगतो मी फक्त, त्याला फाटेपर्यंत धुवायची नाही, सतत वापरायची.
बरं. हां.
जेवढी घोंगडी जास्त वापराल तेवढी घोंगडी जास्त टिकली जाते.
ही कसं असतंय, त्या धनगराच्या विणणाराच्या मूडवर असतं आई साहेब.
घोंगडी जर ओरिजिनल घोंगडी तुम्ही एका ठिकाणी 6 महिने ठेवली तर ती खराब होते.
ती काय आपल्या म्हणण्याप्रमाणे तयार करत नाही. हे असतंय हँडलूम. कॉटनच्या चादरीमध्ये तुम्हाला भरपूर कलर मिळते.
डुप्लिकेट घोंगडी कसंही यूज करा, ठेवा, वापरा, न करा, काय होत नाही त्याला.
जे आहे ते सांगतोय वस्तू तिथे बरं का. हो का, तेवढीच आहे,
असं
घडी घालून ठेवायची नाही.
घडी घालून ओरिजिनल घोंगडी एका ठिकाणी 6 महिने ठेवायची नाही,
तेवढ्या साईज.
सतत वापरत ठेवायची.
सतत वापरायची. घोंगडी जास्त वापराल तेवढी जास्त टिकणार.
कसं आहे, निदान एवढी पाहिजे बसाय उठायला चार माणसं आली गेली.
घोंगडीला कधीही धुवायचं नाही, फाटेपर्यंत धुवायचं नाही ओरिजिनल घोंगडीला.
बरं, बरं, बरं.
डुप्लिकेटला बी धुवायचं नाही, पण शक्यतो
घोंगडी ही प्रपंचात हलकी घ्या अथवा भारी घ्या, एक पाहिजे आई साहेब.
नुसती झटकून उन्हात टाकायची.
हा झटकून टाकायचं.
घोंगड्यासारखं शुद्ध काही नाही प्रपंचात.
अच्छा.
माहितीसाठी सांगतो, पूजा अर्चा सगळ्यात बिनपट्ट्याचा दागिना, पोती नामस्मरण जप ती सगळ्यात काम करते.
घोंगडीचे फायदे म्हणजे शारीरिक वेदना फार कमी होतात. पाठीचा, मणक्याचा, कमराचा हा त्रास कमी होतो. आता डॉक्टर लोक परत परत सांगायला लागले की घोंगडी गादीवर झोपू नका, पण घोंगडीवर झोपा. घोंगडीवर झोपल्यानंतर आपली पाठ पूर्णपणे जमिनीला टेकली जाते, त्यामुळं पाठीचा, मणक्याचा विकार कमी होतो.
कसं असतंय, या वस्तूला जेवढं वापरतात तेवढं हिचं आयुष्यमान वाढतं. ह्याला धुवायचं नाही, 12 महिने
अच्छा.
हा, आणि घोंगडीवर झोपल्यावर आपलं शरीरातलं रक्त वाहण्याचं जास्त प्रमाण चालतं.
वापरायचं. एवढ्या धुवून पाळल्या काही होत नाही. आलं लक्षात? तुम्ही उगाच चांगले घोंगडी 4-6 महिने ठेवली, जास्त दिवस टिकायची ती कमी दिवस टिकायची.
बरं. त्यामुळे 12 महिने घोंगडी वापरावी.
12 महिने घोंगडी वापरायची.
पूर्वी घोंगडीशिवाय लोक बसत पण नव्हते आणि झोपत पण नव्हते.
ही 550.
हो, माझे आजोबा घोंगडीच वापरत होते.
पाहुणा आला जरी आपण घोंगडी नाही टाकली तर परत जात होती. पण आता नवीन कालावधीत काय झालं, टेबल, खुर्च्या, सोफा, दिवाण हे आल्यामुळं घोंगडीचं महत्त्व कमी झालं.
अच्छा.
पण आता परत हळूहळू लोक घोंगडीकडे वळा लागले. म्हणजे डॉक्टर लोक सुद्धा सांगतात की घोंगडी वापरा.
हो, ते जीन पण घोंगडीचाच प्रकार आहे ना?
घोंगडी ह्यामध्ये जाड एक जैन म्हणून असतं, त्याची साईज असते 4 बाय 6, 4 बाय 7.
हां. बरं.
ते असं अर्धा इंच जाडीला असतं.
ते रोल करून ठेवायचं, त्याची घडी घालता येत नाही.
हां.
त्यात काळा आणि कसरा असे दोन प्रकार असतात.
बर.
हलकं भारी मिळतं, म्हणजे 800 रुपयाचंही मिळतं आणि 1500 रुपयाचंही मिळतं.
हं. बर बर.
म्हणजे का लोकरीवर फरक असतो त्याचा.
अच्छा.
परत पुढल्या टायमाला घ्यायचं म्हणजे वाढत असते, कमी होत नसतं.
जैन जैन
ते सुद्धा असंच वापरायचं.
हे असतंय कष्टिक धंदा, हे जुने जाणकार लोक काढतात ना.
हा, ते सुद्धा वापरावं लागतं. जैन सुद्धा वापरावं लागतं.
नवीन आमच्या पिढीचे कोण काढत नाही.
जैन जर तुम्ही एका कोपऱ्यात जर 4-6 महिने ठेवलं तर त्याला म्हणजे वाळवी लागते.
जे आहे ते सांगायला काय गेलंय, हाजरी जास्त झाली नाही. कापड काय आपल्याला
अच्छा.
वापर पाहिजे,
मालक तासात लाख रुपयाचं मिळतं, हे
वापर पाहिजे.
वापर पाहिजे.
मिळत नाही ना. कच्च्यातून पक्क करायला टाइम जातो ना, हाताने मिळत.
चांगलं आहे. आणि कुठून आणता तुम्ही घोंगड्या मग?
हे वयस्कर लोक काढतात बघा, नवीन पिढी कोण करत नाही.
घोंगडी ही म्हणजे ओरिजिनल घोंगडी तुम्हाला कर्नाटक स्टेटमध्ये चित्रदुर्ग म्हणून गाव आहे,
नवीन पिढी गावडे हाताखाली जाते, 500-600 रुपये हाजरी पडते.
चित्रकूट.
हा चित्रदुर्ग, तिथं बनली
हं.
रोज माझ्याकडे 100 रुपये
जाते.
बर.
लोकर आहे, मी येणार आहे का?
आणि हे डुप्लिकेट घोंगडी आहे ते पानिपतवर असतं.
एक वस्तुस्थिती सांगतोय बरं का.
बर.
हा, तुम्ही चादर मागा लाख रुपये तासात येते,
पानिपतला हे जे म्हणजे मशीन आहे कारखाना.
कारखान्यात.
हे मिळत नाही.
हं.
आणि ओरिजिनल घोंगडी ही फक्त हातानेच बनली जाते, मशीनवर तयार होत नाही.
एक सांगण्याचा उद्देश काय, कष्टिक धंदा आहे असा आहे ना, हँडलूम आहे ना.
अच्छा.
हा, मशीनवर त्याचा धागा पकडत नाही.
बाकीचं कापड एक लाखात तेवढं मिळेल.
ओरिजिनल घोंगड्या हातानेच बनवल्या जातात.
आलं लक्षात?
पण आता विणणारे लोक फार कमी होत चालल्यात, त्यामुळं त्याचं प्रोडक्शन कमी
हां.
550 500 रुपये लावतो.
होत चाललं, त्यामुळं त्याच्या किमती वाढत चालल्या, गिरायक वाढत चाललं ओरिजिनलचं.
आमचं कसं असतंय, 12 महिने दुकान आहे. पुढल्या वेळेस आल्यावर जे हरी घाला फक्त बास झालं, त्याचं समाधान. आमचं काय यात्रेत होय की कुणी
ओरिजिनलला गिराईक जास्त आहे.
मागतं ना गिरायक, पण किमतीमुळं थोडं
हां.
काटे का काटे
दबकतं.
हां. पण तरी पण घेतात, किती पण किंमत
अगरबत्तीवाले का देशपांडे
घेतात ना.
असली तरी.
हे देतो रुपया लागेल.
घोंगडीची किंमत 300 रुपये, ओरिजिनल घोंगडीची किंमत 1500 रुपयेपासून 5000 पर्यंत आहे.
ते ते गावा आम्ही कसं त्यांचं नाव सांगतोय स्टँडर्ड आहे, तसं ते आमचंच नाव सांगा. आमची दुसरी पिढी जाते
आणि साध्या घोंगड्या?
हे साध्या डुप्लिकेट 300 रुपयापासून 1000 रुपयेपर्यंत.
आलं लक्षात? मी माझं कार्ड देतो तुम्हाला, पुढल्या वेळेस आल्यावर जे हरी घाला फक्त बस.
अच्छा. चांगलं आहे.
आपला काय यात्रेचा विषय हा आमचं काय
आणि आपल्या पंढरपुरात किती दुकान आहेत?
पंढरपुरात तसे स्थानिक दुकानदार एक 6, 7, 8 आहेत, 7 ते 8
जास्त या
हां.
दुकानं आहेत.
बरोबर आहे, आपलंच कार्ड.
ते ग्रामोद्योग घोंगडी ते ते काय दुकानचं?
आणि त्या जी घोंगडीवर फोटो आहे का नाही, ती धनगरी नेसलेला अवताराचा फोटो आहे, बहिणा नाही फोटो.
ते सोसायटी आहे, बेंगलोरवाल्यांची सोसायटी आहे.
अच्छा. हं, हं.
तो दसऱ्याला राहतो फक्त वर्षातून एकदा, असं आहे.
बाकीचे खुद मालकीचे दुकान एक 5-6 आहे,
पण म्हणजे बनत नाही कुठेच घोंगडी पंढरपुरात.
दुसरे कोण दुकानं बनत नाही.
हं, हं. छान छान माहिती दिलीत तुम्ही.
योगेश करायला लावतो.
विविध प्रकारच्या घोंगड्या बघायला मिळाल्या आपल्याला. तर बघा, तुम्हाला जर घोंगडी घ्यायची असेल तर विठ्ठल हँडलूम्स दुकानामध्ये तुम्ही नक्कीच येऊन घोंगडी घेऊ शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.